नाही, ते असं करायचं नाही. ए काय तारक मेहतातलं ती बागा नाही का?
बागा दादा असंच चालते बघ.
ए बागा असं नाही करत.
Good morning, welcome to my new blog. लगेच पळायचंच आहे. माकड मोराला हे करतोय. चलो घूमने के लिए, फिर टीर फिर टीर. कसं पळतोय आता.
लोखंड नाही
कोणाचंच काढू नका. चला, आपलं काय काम आहे ते. तू पटापटा बेड भरलं, हे झाड जरा बेडशीट बिडशीट सावस दोन्ही पण बेड भरलं. कोमल आवर पटा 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 पटा.
आई आवडते की ग?
कसली आवडते बाई, जळगीरपणा सोडणार असं जळगीरपणा करायचा असतो का?
अयो आई, ए आई, मी आंघोळ केली, हे केला.
हा, मी पाणी ठेवलं, तू आयत्या पाण्याने आंघोळ केली. हा?
ते ते मान्य करते मी.
ती काय?
घ्या वाघाटी, बापासारखी वाघाटी करायची.
ठीक आहे.
सकाळ सकाळी दंगा चालू आहे, नुसतं दंगा.
ए मम्मी, ह्याचं कांदा घालूनच ना मिरची घालायची का?
हा, नाही चटणी
सुकं करायचं का पातळ?
आंघोळ कर गे.
रबरबीत चेचायचं याला ना अजून.
करायची.
दादा, ह्याने आंघोळ केली, पाणी घ्या, चला.
मग केस काय असे आहेत अजून?
विसरले ते ना
मी तेल लावून चांगले व्यवस्थित.
तुझी तिथं आहेत, सिटीला राहतात रे, सिटीत येऊन राहणार एसीच असतात ना.
केस अशीच राहते ते वरती.
बायकोनं विचार विचार म्हणलं तर विचारणार मी, त्याशिवाय विचार.
पैसे
ए तर मम्मी काय बोलतो बरं म्हणजे वाटावं लय.
चला आंघोळी करूया.
पण ते
चला जेऊया, आपला नाश्ता करूया.
बरं मी चाय आधी.
कमी करू का मग?
हा,
साहेबांचा नाश्ता तर बघा, आज पोहे आणि वरनं शाव मारून.
कमी कर की.
का ह्या कढाईमध्ये देऊ?
बरं, छोट्या कढईमध्ये ते.
हे दंगा वन मॅन, दंगा मॅन.
थांब, परत व्हिडिओ हे जर हातात.
चला
हा, व्हिडिओ द्वारे दादा.
नाश्ता तुमच्यामुळे नाश्ता नाही तर नाश्ता नाही.
हो, आपला नाश्ता नसतोच तसा.
बंद कर.
हे
काय म्हणायचं बाबा, रोज करताय की नाश्ता?
कुणाला?
नाही.
हा, मग प्लेट नको कसं लागतं ठेवा.
कोण रोल करतंय? आम्ही खात नाही.
माझं काय नसतं एवढं. चला करूया.
ए शिरा असतोय, दिसतोय कधी कधी व्हिडिओ.
ए ये बाबा धर.
चलो,
दुपारी
दादाला चाय.
वहिनीचं काम तसं असते.
जरा बाबा डेट संपले का बघा, नाही तर आपल्याकडे.
नाही आहे 26 24 आहे म्हणजे आहे. महिना एखादा संपला असेल.
हे बघा, हे सरा.
महिना नाही, तारीख संपल्या. महिना सहावाच आहे.
अरे बाबा, गुलाबजामुन ताकातला.
अजून एक प्लेट घे कोमल.
हो, तिथं गुलाबजामुन 100 गुलाबजामुन एका
चला,
डिश घे, डिश आता.
पाठवलं.
ठीक आहे बा, डब्बा. ए डब्बा पप्पा लागतो ना.
हे बघा डबा पप्पांना लागतो मग.
ए नाही, ए मला तसं म्हणायला आमटीला घेते डब्बा.
हाय हाय, मला मला हाय शाने हाय.
तुम्हाला भरपूर काय म्हणायचं पण बोलत नाही.
हाय, तुम्हाला चौकाला हाय बाबा.
ओ पप्पा, जरा वर बघा हो तुम्ही, बघा हे.
वर बघा, तिकडे वर स्लॅबला काय झालंय बघा.
म्हणते ते तुम्हाला लय काय बोलायचं होतं का असं म्हणते ते.
बस बस बस.
पंखा लावा चला.
बघा
ए शान्या, ए शान्या.
मी जर डोकं तसं असते गाडीवर छत्री.
किती वेळ उभा राहणार? दोन दोन तास का पाऊस उघड चिडचिड लागून कसं त्याच्या का उपयोग? त्यापेक्षा रेनकोट घालून चाललं तर चालते.
हा.
आज स्पेशल बघू शकता मिसळ पाव स्पेशल आज.
बघून घ्या, बघून घ्या एकदा तुम्ही.
पाव आणि मिसळ, वरनं फरसाण काय काय कालवण पण पाहिजे,
परत परत
कालवून द्या बाबा.
आणि भात केला मसाल्याचा वरनं.
पोटात गेले की परत दिसत नाही.
साहेबांना लय आवडतं ना त्यामुळं.
बस झालं, बस झालं, बस बस.
नाही आम्ही अहो पण आज पुरी भाजी खाल्ली आहे
मी नंतर घेतो, नंतर घेतो, अहो नंतर घेतो. अहो सांडा काय.
फरसाणा
आम्ही.
चला.
फरसाणा लय झाला हो. असं असं
हे जुना टी शर्ट आहे हो.
नाही नाही, नीट उभा नीट, तुम्ही नीट उभा राहा नीट. आता उभा राहू नको, मग सारखं राहा. आता नाही.
शॉर्ट केस आहे, शॉर्ट केस.
<laughs> कसे वहिनी गावल्या, वहिनी गावल्या, वहिनी गावल्या.
असं होणार आहे, असं होणार आहे.
कसं?
अरे बापा
अयो तसं नाही, ते असं काय नाही. ते काय तारक मेहतातलं ती बागा नाही का?
बागा
यस.
दादा असंच चालते हो.
ए बागा असं नाही करत, असा मर चालत
असं असं
दादाचं म्हणणार आयुष्य गेलं माझं बघून बघून काय.
असं. हा असं असं बस.
पण केलं तर दादा ना आता सेम.
बडे सेठजी.
चला
त्याला त्याला मजा वाटते पण
पप्पा सगळी म्हणते ती कंपनीतले खराब झालाय काय प्रतिक्रिया काय तुमची?
खराब नाही,
दादाच्या बॉडीवर कमेंट चालू आहे सगळ्या.
थोडस वजन डाऊन झालेलं दिसते.
उजळ आहे ती दिसतेच आम्हाला. डाऊन डाऊनचं मोठं झालेलं दिसते.
2 किलो कमीच आहे. 99 वर नाही तर 97, 96.5 आहे. आता खाणं पिणं आहे म्हटल्यानंतर वाढणारच की. आठवड्यातनं समोसा, डोसा,
म्हणजे आम्ही आणून देतोय म्हण की.
तिथं
नकोय.
अगं पण मला काय म्हणतं, लिमिट मध्ये खाल्ल्यावर व्यायाम केल्यावर काय होतंय पप्पा? खाणं खावा आणि व्यायाम करा ना.
म्हणजे
व्यायाम सकाळचं उठायचं 6:30 7ला आणि व्यायाम म्हणत्या.
कसं ग कोमल? जाऊ का?
कुल्फी का इथं
त्याला केबल आणून केबल काढावं लागणार.
<laughs> जा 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 तिकडे लांब हो.
चला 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 चल ये.
तुझं सांगता येत नाही. <laughs> डर लागता है बाई, डर.
इकडे इकडे ये. इकडे ये.
कानात काय तर बघ म्हणते कानात, म्हणजे डेअरिंग नाही ना तेवढी बघायची आपली.
नाही नको बघायला.
बघू नकोस असं खांजाताना पण बघायला लागलो कसं खांजू जा. हा का जरा फेरफटका चालू आहे, व्यायाम व्यायाम जरुरी आहे जेवल्यानंतर. चलो चला गाईज, ब्लॉगला संपूया. गडी लांबच बघतोय आलाय. ब्लॉगला संपू. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय बाय. गो बाय मन, बाय मन, बाय म्हण की बाय नाही. Bye guys.